ठाण्याच्या मालवणी महोत्सवात प्रभू श्रीरामाचा महिमा, कोकणाच्या दशावतारी नाटकाला रसिकांचा उदंड प्रतिसाद. ठाण्यातील मालवणी महोत्सवात सोमवारी कोकणाची परंपरा असलेल्या दशावतार नाटकाची अनुभूती रसिकांना अनुभवता आली. कुडाळच्या श्री वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळाने सादर केलेल्या हर्षाली अयोध्या नगरी या नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. नाटकातील कलाकारांनी प्रभू श्रीरामांसह भगवान विष्णूंच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपे पेश करून रसिकांची वाहवा मिळवली. ठाणे शहरातील शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानात कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवामध्ये पाच फेब्रुवारी रोजी श्री वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली कुडाळ यांचा हर्षाली अयोध्या नगरी हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. प्रजाध्यक्ष राजा नारद, यक्ष आणि वनवासी कन्या अशा विविधांगी भूमिका शैलीदार रंगभूषा केलेल्या पुरुषांनी साकारल्या होत्या. काल्पनिक कथानक असलेल्या या पौराणिक नाट्यपुष्पाद्वारे अयोध्येतील प्रभू श्रीरामांचे दर्शन घडल्याने रसिकही भारावून गेले. मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या या दशावतारी नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी नाटकाला आवर्जून उपस्थित असलेल्या आयोजक सीताराम राणे यांनी कोकणातील परंपरा आणि मनोरंजनाचा महत्त्वाचा भाग असलेले दशावतारी नाटक महोत्सवात सादर केल्याचे सांगितले. तर मालवणी महोत्सवाचे यंदाचे पंचवीसावं वर्ष असल्याने अकरा फेब्रुवारीपर्यंत अनेक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम तसेच खाद्यसंस्कृती या महोत्सवात असल्याने रसिक खवय्यांनी मालवणी महोत्सवाला आवर्जून भेट देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
वा चंडाक्ष, जेणेकरून आल्याला स्वागत केलं माझं, तुला आहे मंगलकीचा आशीर्वाद.
अहो, या माझ्या राजप्रसादी कुणी येऊ दे, येणाऱ्याचं स्वागत करणं माझं कर्तव्य आहे.
हा. हम्म. वा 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 वा.
आज तुमच्या येण्यानं मन माझं समाधानी झालं.
मन तुझं समाधानी झालं तरी माझ्या मनात एक शंका निर्माण झाली. चंडाक्ष, अरे ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळी तुला मार्ग सांगितला रे, त्या मार्गाचा नक्कीच अवलंबन केला असेल ना तू.
ब्रह्मवाक्य जनार्दना, तुमच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेविला.
नारायण. हा.
तुम्ही मार्ग सूचित केला, आम्ही आत्मसात केला.
हम्म.
पण आज एकाच गोष्टीचा विचार करतोय, ज्या माझ्या पितृदेवतेला दिलेला शब्द आणि तो शब्द मला तंतोतंत परिपूर्ण करायचा आहे.
पण काय? आता कोणत्या गोष्टीचा विचार? हा. हा. चंडाक्ष, अरे परिपूर्ण तू नक्कीच करशील. मला सांग रे, यशाची यशकीर्ती तू गाजवण्यासाठी प्रयत्न करतोयस तू.
ते वेळा सॉरी केली, एकदा एक दिवस तरी यश संपादन होईल या उद्देशानं मी जात असताना तुमचं आगमन या माझ्या पाताळ भवनापर्यंत झालं.
हा. हम्म. हा. नारायण नारायण.
सर्व माझी पावलं स्थिरावली.
चंडाक्ष, जेणेकरून तू पराजित होतोयस या.